राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale डी आर आणि आपलं karhale nine nine चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण तुम्ही बघत असाल की मागल जे सांगितलेला संदेश होता की जसं की एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेला आपल्याकडे पावसाला सुरुवात होणार आहे, त्याप्रमाणेच पाऊस हा रात्रीच्या टप्प्यामध्ये, रात्रीच्या वेळामध्ये काही ठिकाणी अति मुसळधार तर काही ठिकाणी हलका या स्वरूपामध्ये पडला. त्याच अनुषंगाने आज चोवीस जुलै आणि चोवीस जुलैमध्ये आपल्या राज्यामध्ये सर्वदूर ढगाळ वातावरण आहे व रिमझिम स्वरूपाचा पाऊस सुद्धा बाहेर चालू आहे, तर काही ठिकाणी चालू होईल, कारण सर्वत्रच एकसारखा आणि एकाच वेळेला हा पाऊस होत नाही, तर कमी जास्त अधिक प्रमाणामध्ये हा पाऊस पडत आहे. तेव्हा आज रिमझिम स्वरूपाचा पाऊस सर्वदूर राहील, परंतु पंचवीस तारखेला आपल्याकडे काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये हा पाऊस चांगला राहणार आहे. त्याच्यामध्ये गंगापूर असेल, वैजापूर असेल, कन्नड असेल, सिल्लोड असेल या भागामध्ये चांगला पाऊस होईल. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये मंठा आहे, परतूर आहे, तळणी आहे या भागामध्ये सुद्धा हा पाऊस चांगला जोरदार पडणार आहे. तसंच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सेलू आहे, जिंतूर आहे, सेलू आहे, मा-, सेलू, जिंतूर, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, वसमत या तालुक्यामध्ये जोर म्हणजे साधारण चांगल्या स्वरूपाचा हा पाऊस होईल. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस चांगला पडणार आहे. पंचवीस तारखेला बीड जिल्ह्यामध्ये मात्र थोडासा मुसळधार स्वरूपाचा बीड जिल्हा असेल या जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. बीडमध्ये उद्या दुपारी तीनच्या नंतर गेवराई आहे, केज आहे, धाराशिव आहे, अहिल्यानगर आहे या भागामध्ये हा पाऊस चांगला पडणार आहे. त्यातल्या त्यात पलीकडं नाशिकचा जो काही भाग आहे, नाशिक आहे, मालेगाव आहे, त्याच्या सिन्नर आहे, जुन्नर आहे या भागामध्ये सुद्धा हा पाऊस चांगला पडणार आहे. तसंच खानदेशमध्ये जळगाव आहे, चाळीसगाव आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, त्याच्यानंतर यावल आहे, रावेर आहे या ठिकाणी फार चांगला पाऊस उद्या दुपारी एक वाजेच्या नंतर खानदेशमध्ये हा पडणार आहे. तसंच हा पाऊस नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा फार चांगला पडणार आहे. त्यामध्ये देगलूर आहे, धर्माबाद आहे, नरसी नायगाव आहे, कंधार आहे आणि या जो काही भाग असेल त्याच्यानंतर जो काही कर्नाटकाचा जो बिदर आणि भालकी जो पर-, पर-, परिसर आहे या परिसरामध्ये सुद्धा हा पाऊस फार जोरदार आहे. मला फार आनंद होतोय की कारण आपल्याकडे मागील दिलेल्या संदेशापासून हा पाऊस फार सर्वदूर कमी अधिक प्रमाणामध्ये पडत आहे. तसंच जो काही लातूर जिल्हा आहे या लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस तारखेला रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार हा पाऊस पडणार आहे. परंतु खास करून विदर्भाचा जो काही पूर्व भाग आहे या विदर्भाच्या पूर्व भागामध्ये काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य असा पाऊस होणार आहे. सव्वीस तारखेला विदर्भामध्ये नागपूर जो काही विभाग आहे या नागपूर विभागामध्ये फार जोरदार पाऊस होणार आहे. नागपूर आहे, वर्धा आहे, अमरावती आहे, तिथे वरुड आहे, सेलू आहे, या भागामध्ये सुद्धा फार जोरदार पाऊस होईल. तिथले शेतकरी आर्वीचे जे काही आर्णी आर्वी जे काही परिसर आहे त्या परिसरातील शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपल्याकडे सव्वीस तारखेला फार जोरदार आणि मुसळधार पाऊस होणार आहे. तसंच विदर्भाचा जो काही अकोला भाग आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे, मेहकर आहे, या भागामध्ये मात्र अत्यल्प हलक्या स्वरूपाचा हा पाऊस होणार आहे. सव्वीस तारखेला विदर्भामध्ये पूर्व भागामध्ये काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य असा पाऊस होणार आहे. त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे नागपूर आहे, वर्धा आहे, चंद्रपूर आहे, या भागातील शेतकऱ्यांनी थोडीशी आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी आणि योग्य ठिकाणी त्याला बांधण्याचा प्रयत्न करावा. आणि आपल्या सर्वांचं काम सुद्धा आहे की तिथल्या शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश गेला पाहिजे, कारण पशुहानी होता कामा नये असा पद्धतीचा पाऊस विदर्भामध्ये पूर्व विभागामध्ये पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, सव्वीस तारखेपर्यंत आपल्याकडे काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा हा पाऊस पडल्या कारणानं मागील एकवीस तारखेपासून तर आतापर्यंत हा जो पाऊस पडला आहे तो सर्वच पिकांना सर्वांनाच एक आनंददायी व जीवनदायी ठरलेला आहे. पुढील संदेश मी लवकरात तुमच्यापर्यंत देईल, तोपर्यंत हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.